shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. चैत्र महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी कलयुगाचा देव म्हणणाऱ्या भगवान हनुमानाच्या बालरूपाची पूजा केली जाते. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानाच्या बालरूपाची पूजा केल्याने भक्तांच्या जीवनातील सर्व संकट दूर होतात, तसेच बजरंगबलीची विशेष कृपा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होतात. आणि यंदा 23 april रोजी हनुमान जयंती साजरी केली जाणार आहे. हनुमान जयंती प्रत्येक चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. चित्रा नक्षत्र आणि मेष राशीच्या संयोगाने भगवान शंकराचा 11 रुद्र अवतार हनुमानाचा जन्म आई अंजनीच्या पोटी झाला होता. हिंदू धर्मग्रंथांमध्ये हनुमानांना सर्वात जागृत देव मानले जाते आणि आजही कलियुगात ते शारीरिकरित्या उपस्थित असतात आणि त्यांच्या भक्तांचे रक्षण करतात. हनुमान जयंतीच्या दिवशी जर आपण हनुमानाची विशेष पूजा केली, सेवा केली, व्रत केलं तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये शक्ती, बुद्धिमत्ता, ज्ञान, धन, समृद्धीची आपल्याला प्राप्ती होते. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट हे साक्षात बजरंगबली दूर करतात. त्याचबरोबर या दिवशी जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, दारिद्र्य, संकट ह्यापासून आपल्याला मुक्तता सुद्धा मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, अडचणी आहेत, नकारात्मकता आहेत, दोष आहेत, हे सर्व नष्ट होऊन आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आता घरामध्ये दोष म्हणजे काय, तर जर आपल्या घरामध्ये वास्तू दोष असेल, पितृदोष असेल की आपले ग्रह चांगले नसतील किंवा आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक समस्या ह्या येत असतात. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. त्याचबरोबर आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जर असे काही विशेष आपण उपाय केले तर आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळायला लागते. त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होण्यामध्ये मदतही मिळत असते. कारण पौर्णिमा तिथीला साक्षात माता लक्ष्मी ह्या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि जो भक्त तिच्याकरता खऱ्या मनाने, खऱ्या श्रद्धेने पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्या भक्तांच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर्याची कधीही कमतरता पडत नाही. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30 या दरम्यान केला तर उत्तम आहे. कारण ही वेळ जी असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि माता लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळेस जर आपण काही उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. तर ह्या उपायाकरता आपल्याला काय करायचं, एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटवर 5 प्रकारचं आपल्याला धान्य हे ठेवायचं. अगदी थोडं थोडं धान्य ठेवलं तरीही चालणार. थोडेसे तांदूळ, थोडेसे गहू, थोडेसे ज्वारी, त्याचबरोबर तुम्ही डाळीसुद्धा ह्या धान्यामध्ये ठेवू शकतात. त्यानंतर आपल्याला एक दिवा हा तयार करून घ्यायचा. दिवा हा तुम्ही कोणताही घेऊ शकतात. त्या दिव्यामध्ये तुम्हाला 2 वातीची एक वात करून लांब वाती टाकायची. त्याचबरोबर आपल्याला ह्यामध्ये आवर्जून शुद्ध गाईचं तूप हे टाकायचं आहे. कारण जो पण उपाय आपण मनोकामना पूर्ती करता, इच्छा पूर्ती करता करतो किंवा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याकरता करतो, लक्ष्मी प्राप्ती करता करतो, त्यामध्ये जर आपण शुद्ध गाईचं तुपाचा वापर केला तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. म्हणून आपल्याला त्यामध्ये जे शुद्ध गाईचं तूप हे टाकायचं आहे आणि हा दिवा जो आहे त्या प्लेटवर आपल्याला ठेवायचा आणि हा दिवा प्रज्वलित करून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी समोर ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल असेल तर फूल अर्पण करायचं आणि त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये बसूनच काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम हे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याकरता सर्वात उच्च कोटीची सेवा ही मानली जाते. त्यानंतर आपल्याला हात जोडून माता लक्ष्मीचं स्मरण करून आपल्या मनातली इच्छा जी आहे ती माता लक्ष्मीला बोलायची आहे. प्रत्येक पौर्णिमेला जर हा उपाय तुम्ही केला तर तुम्ही स्वतः चमत्कारिक बदल हा पाहू शकता. तुमच्या ज्या पण कठीणातील कठीण इच्छा आहेत त्यासुद्धा फारच लवकर पूर्ण होणार आहेत. तर अशा रीतीने हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. त्याचबरोबर जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल त्यामुळे सुद्धा आपल्याला जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागतं, तर त्यासाठी सुद्धा आपल्याला एक उपाय हा करायचा आहे. त्यासाठी सुद्धा आपल्याला एक दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. तर ह्या उपायाकरता सुद्धा आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे. त्यानंतर आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये 2 वातीची एक वात आपल्याला करून लांब वातही टाकायची आणि ह्या दिव्यामध्ये जे आपल्याला आवर्जून मोहरीचं तेल टाकायचं आहे, कारण मोहरीचं तेल जे आहे ते बजरंगबलींना अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर जर आपण पितृदोषापासून मुक्ती मिळण्याकरता काही उपाय करतो त्यामध्ये आवर्जून आपल्याला मोहरीचं तेल हे वापरायचं असतं. आता जर काही कारणास्तव तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर जे पण तुम्ही पूजेला तेल वापरता ते घ्या आणि त्याच्यामध्ये थोडीशी आपल्याला मोहरीही टाकायची. तुमच्याकडे काळी मोहरी असेल तर काळी मोहरी टाका किंवा पिवळी मोहरी असेल तर पिवळी मोहरी टाका.
तर अशा रीतीने आपल्याला दिवा हा तयार करून घ्यायचा. फक्त दिव्यामध्ये तेल तुम्हाला जास्त घालायचं आहे, जेणेकरून हा दिवा अखंड रात्रभर प्रज्वलित राहिला पाहिजे, ह्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आता हा दिवा आपल्याला कुठे लावायचा, तर हा दिवा आपल्या घरामध्येच आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा. आता एक पाट घ्या किंवा एखादं वस्त्र किंवा आसन ठेवून तुम्ही त्यावर जो आहे हा दिवा जो आहे प्रज्वलित करायचा. दिव्याची वात आहे जी ती दक्षिण दिशेला असली पाहिजे, कारण दक्षिण दिशा ही आपल्या पितरांची दिशा असते. ह्या दिशेला जर आपण दिवा लावला तर आपले पितृ आपल्यावर प्रसन्न होत असतात, त्याचबरोबर बजरंगबलींची सुद्धा आपल्यावर कृपा होत असते. त्याचबरोबर आपल्या कुंडलीमध्ये असणारा जो शनी दोष, शनिग्रहापासून जो त्रास होतो त्या त्रासापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. आता जो दिवा आपण आपल्या पितरांकरता लावला त्या दिव्यावर आपल्याला एक भांडं हे पालथं घालून ठेवायचं आहे. थोडं भांडं असं ठेवायचं की त्या दिव्याच्या वातीला ते टच झालं नाही पाहिजे, तो फक्त दिव्यावर झाकून राहील असं आपल्याला ते लावायचं आहे. आणि ते भांडं संपूर्ण रात्रभर तसंच ठेवून द्यायचं आहे. आणि सकाळी जेव्हा आपण उठणार आहे तेव्हा ते भांडं आपल्याला त्याच्यावरनं काढून घ्यायचं आणि त्याच्यावर आलेली जी काजळी असते त्या काजळीने आपल्या घरातल्या प्रत्येक माणसाच्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर ह्या काजळपासून आपल्याला 5 बोटंही उमटायची आहे. तुमची गाडी असेल, वाहन असेल तर त्या वाहनावर सुद्धा आपल्याला हा काजळ जो आहे तो लावायचा, काजळाची बोटंही लावायची आहेत. असं केल्यामुळे आपल्या घराला किंवा आपल्या कोणत्याही वस्तूला किंवा आपल्याला नजरही लागत नाही, सर्व नजर दोष जो आहे तो निघून जातो. तर अशा रीतीने हे दोन्ही दिवे आज संध्याकाळी तुम्हाला लावायचे. जो देवघरामध्ये आपण दिवा प्रज्वलित केला आहे आणि जो ह्या दिवा जो पितरांकरता दिवा लावणार त्याखाली जे धान्य आपण ठेवलेलं ते धान्य आपल्याला आवर्जून पक्ष्यांना खायला द्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी, त्याचबरोबर बजरंगबली आणि आपल्या पितरांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत असतात, कारण हे आपल्याकडनं केलेलं दान असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.